नुसार चाळीसगाव तालुक्यातील वाघळी गावात व्यसनमुक्ती आणि अंमली पदार्थ विरोधी रॅलीचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये शेठ कुंदनमल इंदरचंद राका विद्यालयाच्या 200 विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. या रॅलीचा मुख्य उद्देश तरुणांना आणि गावातील लोकांना व्यसनांचे दुष्परिणाम समजावून सांगणे हा होता. विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती, जीवन समृद्धी आणि अंमली पदार्थ नकोच अशा घोषणा देत जनजागृती केली. ही रॅली पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पोलीस प्रशासन, विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचाही सहभाग होता. पोलीस आणि शिक्षण संस्था यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे ही रॅली यशस्वी झाली. समाजासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत.